नमस्कार, मी आशा. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ शहरात शिवसेना शहर शाखा व शहर प्रमुख श्रीण्अरविंद वाळेकर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही आयोजित करण्यात आलेला दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला आणि नागरिकांच्या प्रचंड गर्दीत तो संपन्न झाला. सदर दहीहंडी उत्सव अंबरनाथ पूर्व येथील छत्रपती शिवाजी चौक येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात श्रीकृष्ण व छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली, ज्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम, अनेक प्रसिद्ध भजन मंडळाचे भजन गाणे, कोकणी प्रसिद्ध नृत्य आणि महाराष्ट्राची लावणी असे अनेक आकर्षक कार्यक्रम यावेळीस पार पडले. अंबरनाथ आणि आसपासच्या परिसरातील अनेक गोविंद पथकांनी या उत्सवात सामील होत मानाच्या हंडीला 78 पथकांनी सलामी दिली. येणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकांना विशेष पारितोषिक देत त्यांचे कौतुक करण्यात आलं. तसेच अंबरनाथ शहरातील सर्वात मोठा व 1,11,111 रुपयांची हंडी कुठल्या पथकाला फोडण्याची संधी मिळाली, त्याकरिता पथकामध्ये लॉटरी काढण्यात आली. या लॉटरीद्वारे हंडी फोडण्याचा मान शिरगाव गोविंद पथकाला मिळाला. यावेळी मुख्य आकर्षण म्हणून सुप्रसिद्ध गायिका अक्षरा सावंत, प्रसिद्ध इंस्टाग्राम साक्षी फडके, लावणी नृत्यकार रोहिणी खैरनार हे होते. यावेळी शहर प्रमुख श्री अरविंदजी वाळेकर यांनी आपल्या मार्गदर्शनाचा संदेश दिला की श्रीकृष्ण गोकुळात यशोदा मैया मटकी अड्ड्यावर टांगून ठेवत होते, तेव्हा आपल्या सवंगड्यासोबत दही लोणी चोरताना जे निष्ठेचे थर लावायचे, लोणी खायचे आणि सोबत आपल्या साथीदारांनाही लोणी दही द्यायचे. तेव्हा उतरत असताना लक्षात आले की खरे हक्कदार या दही लोण्याचे हे पायाचे थर लावणारे बाळगोपाळ आहेत. त्यामुळे त्यांच्या निष्ठेमुळे आपण हे काम करू शकतो. त्यांना विसरून चालणार नाही, त्यांना सोबत घेऊन पुढे जायचे आहे. या शब्दातून श्री अण्णांनी आपली कृतज्ञता व कार्यकर्त्यांवर असलेला आपला विश्वास नेहमीप्रमाणे दाखवला आणि नेहमीप्रमाणेच कायम एकजुटीने एक दिलाने राहूया व देव, देश आणि धर्माच्या कार्यात सहभागी होत राहूया असे बोलत पूर्ण टीमचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमाच्या ठिकाणी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अंबरनाथ शहरातील प्रतिष्ठित नागरिक, विविध पक्षातील मान्यवर, पोलीस व पत्रकार बांधव, नागरिक यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. या कार्यक्रमात शिवसेनेचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, शिवसैनिक, महिला आघाडी व युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery TV news.
या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.